आम्ही पूर्वी लाकडाच्या फळ्या होतो. काल आम्हाला चौकोनी फ्रेममध्ये रूपांतरित केले गेले. या आजोबांनी आम्हाला काळजीपूर्वक घासून गुळगुळीत केले. नक्की काय चाललंय याचाच विचार करत होतो. शैलेश दादांच्या बोलण्यातून कळाले की अपूर्वाताईंना त्यांच्या वास्तुशांतीनिमित्त आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छान आणि युनिक भेट द्यायची आहे. शैलेश दादा वैजनाथ दादांसोबत काहीतरी डिझाईन करत होते. त्याप्रमाणे आम्हाला वेगवेगळ्या रंगात रंगवले गेले. आमच्या वेगवेगळ्या आकारांना एकत्र केले गेले. देवी सरस्वती यंत्र आमच्यात विराजमान केले गेले. केवढं भारी वाटत होतं हे शब्दात सांगताच येत नाहीये. मग आम्हाला हुक लावले गेले. तेव्हा समजलं की आम्ही की होल्डर म्हणून तयार होत आहोत. आता पुढील आयुष्य घरातील महत्त्वाच्या चाव्या सांभाळण्याचे कार्य आपल्याला करायचे आहे, या कल्पनेनेच आम्ही भारावून गेलो आहोत. पूनमताईंनी आम्हाला काळजीपूर्वक पॅक करून पाठवणीसाठी तयार केले आणि अपूर्वाताईंकडे सुपूर्त केले. काय मग, तुम्हालाही या वास्तुशांतीला जाण्याची इच्छा होत आहे ना? तिथे जाणे सर्वांना शक्य नसले तरी अपूर्वाताईंना नवीन घराबद्दल शुभेच्छा नक्कीच देऊया.
आयुष्य उजळवणारा Kajva.